मित्रांनो नमस्कार, Sankalp vardicha या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण काही प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी हे प्रश्न आहेत. मित्रांनो होता आज आपण प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. तर जे कोणी आता लाईव्ह आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना लिंक पोहोचवा आणि आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून घ्या. मित्रांनो, पहिला प्रश्न बघून घ्या. कोयना नगराला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा जो होता तो बसला होता? मग कोणत्या वर्षी बसला होता? तर 1967 साली कोयना नगराला भूकंपाचा भीषण तडाखा जो होता तो बसलेला होता. पुढला प्रश्न बघून घ्या. कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? तर कोण होते? तर एनी बेझंट होते. कोण होते? एनी बेझंट. कशाचे? तर कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक. पुढला प्रश्न बघून घ्या. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून जाहीर केले गेले? मग राज्यशास्त्र म्हणून कशाला जाहीर केले? तर दांडपट्ट्याला राज्यशास्त्र म्हणून जाहीर केलेले आहे. 19 फेब्रुवारीला हे महाराजांच्या जयंतीनिमित्त हे घोषित केलेले आहे. पुढला बघा, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य विचारलं की तो आहे तर 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडले? तर अमळनेर या ठिकाणी पार पडलेले आहे. कोणत्या ठिकाणी? अमळनेर. सध्या भारतात एकूण किती व्याघ्र आहेत? आता भारतातील व्याघ्र प्रकल्प एकूण किती आहेत? तर मित्रांनो 54 व्याघ्र प्रकल्प भारतात आहे. पुढे बघून घ्या, हिटलर याने कोणत्या वर्षी 8 साली आत्महत्या केली होती? आता पुढला प्रश्न व्यवस्थित असा पाहून घ्या. मित्रांनो, ज्यांनी कोणी आपल्या व्हिडिओ लाईक केला नसेल त्यांनी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, पुढला प्रश्न बघून घ्या काय होता. तर हरित धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? विचारलं काय? हरित धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ते महाराष्ट्र. पुढला प्रश्न बघा, व्याघ्र गणना 2022 नुसार भारतामध्ये वाघांची संख्या किती आहे? आता व्याघ्र गणना कशाशी संबंधित आहे? तर वाघांशी संबंधित आहे. मग त्या गणनेनुसार 2022 नुसार भारतामध्ये वाघांची एकूण संख्या किती आहे? तर 3167 इतकी वाघांची संख्या आहे. पुढला प्रश्न बघून घ्या. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आता ही योजना कोणत्या सरकारची आहे? तर केंद्र सरकारची आहे. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना आहे. मग ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ही योजना आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहे. कशाशी? तर आरोग्य. पुढला प्रश्न बघून घ्या. भारतात भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? आता भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती आहे धोंडो केशव कर्वे. कोण? धोंडो केशव कर्वे. हा भरतीला कित्येक वेळा प्रश्न आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला माहितीच पाहिजे.
पुढे बघा, नवी दिल्लीमध्ये वन वीक वन लॅब कार्यक्रम कोणी लॉन्च केला आहे? आता नवी दिल्लीमध्ये one week one lab, one week one lab हा कार्यक्रम कोणी लॉन्च केलेला आहे? तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी हा कार्यक्रम लॉन्च केलेला आहे. कोणी? डॉक्टर जितेंद्र सिंह. आता पुढे कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? आता असं कोणतं विमानतळ आहे ज्याला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आले? तर मित्रांनो, चंदीगडच्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे. कोणत्या विमानतळाला? तर चंदीगडच्या. पुढला प्रश्न बघून घ्या, सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते? आता सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते आहे? तर मी वनवासी. यांचे निधन झालेले आहे. कोणाचे? सिंधुताई सपकाळ यांचे. मग त्यांचे आत्मचरित्र कोणते? तर मी वनवासी. पुढला प्रश्न बघून घ्या, भारत यजमानपद भूषवित असलेल्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय आहे? आता 2023 साली G20 जी परिषद होती ती दिल्ली येथे भारतामध्ये पार पडलेली आहे. मग त्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय होते? तर वसुधैव कुटुंबकम. काय होते? वसुधैव कुटुंबकम. पुढला प्रश्न बघून घ्या, पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आपण जर भरतीची तयारी करत असेल आणि हा दिवस जर आपल्याला माहित नसेल तर आपला काहीही उपयोग नाही. मित्रांनो, पोलीस हुतात्मा दिन म्हणून 21 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. काय म्हणून? तर पोलीस हुतात्मा दिन म्हणून. आता पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या, महाराष्ट्रात कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव असे करण्यात आलेले आहे? कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव करण्यात आलेले आहे? तर उस्मानाबादचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? धाराशिव. मग असं जर विचारलं उस्मानाबादचे पूर्वीचे नाव काय होते, तर उस्मानाबादचे पूर्वीचे नाव सुद्धा धाराशिवच होते. पुढला प्रश्न पाहून घ्या, कोणत्या राज्याने 2023 मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? मी अजून पण सांगतोय, जर आता तुम्ही 2024 मध्ये पोलीस भरतीचा पेपर देत असाल तर 2023 आणि 24 ची चालू घडामोडी तुम्हाला 100% कंपल्सरी विचारतेत म्हणजे विचारतेतच. अभ्यास करताना नुसती 2024 चा अभ्यास करून उपयोग नाही, तर 23 चा सुद्धा अभ्यास तुम्हाला पाहिजेच. मग बघून घ्या, प्रश्न काय होता, कोणत्या राज्याने 2023 मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तर ओडिशा या राज्याने हा वर्ल्ड कप आयोजित केला होता. पुढला प्रश्न बघून घ्या, टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली होती? आता मी तर फक्त तुम्हाला 2023-24 सालचं विचारलेलं आहे, पण इथे प्रश्न 2020 चा पण आलेला आहे. मग टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली होती? तर एकूण 7 पदके भारताने 2020 मध्ये जिंकली होती.
पुढला प्रश्न बघा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? मग कोण आहेत? न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. कोण? न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. पुढला प्रश्न बघून घ्या, बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी सर्वोच्च पुरस्कार 2022 मध्ये कोणाला मिळाला? मग कोणाला मिळालेला आहे? तर गीतांजली श्री यांना हा पुरस्कार मिळाला आहे. कोणाला? तर गीतांजली श्री. आता पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. मीराबाई चानू ही कोणत्या खेळ खेळ ही खेळाडू कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मीराबाई चानू हे खेळाडू जे आहे ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंगशी संबंधित आहे मीराबाई चानू. कशाशी? Weight lifting. पुढला प्रश्न बघून घ्या, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो? माहिती अधिकार दिन म्हणून महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस साजरा केला जातो? तर तो आहे 28 सप्टेंबर. किती? 28 सप्टेंबर. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे, जिनिव्हा, स्वित्झर्लंड. पुढला प्रश्न बघा, RRR चित्रपट मूळ कोणत्या भाषेत प्रदर्शित करण्यात आला आहे? मग RRR चित्रपट मूळ तेलुगू या भाषेत प्रदर्शित करण्यात आलेला होता.